तसे गुरुचा आधार आपल्याला आहे असे ठाम समजणारा कसे पावले मागे जावे लागते सोने व्हायला पाठीराखीपणा असून आपल्याला जी अधोगतीशी वाटते ती पुढच्या मत कार्याची पूर्वतयारीच होईल बाप मुलाला हातावर घेऊन पोहायला शिकवित असताना मधून मधून हात काढून घेतो पण मुलाची खात्री असते की हा आपल्याला पुढे देणार नाही तसा आपल्याला सद्गुरूचा आधार आहे अशी आपण पक्की खात्री बाळगावी आपण आजारी पटलो तर आपणच पैसे देऊन डॉक्टर विश्वास ठेव व श्रद्धा ठेवतो औषधाची काही माहिती नसताना ते आपण घेतो व्यवहारात जर असे असे आहे तर मग श्रद्धा उत्पन्न झाल्याशिवाय आपण नाम घेणार नाही असे म्हणणे बरोबर नाही डॉक्टरवर विश्वास ठेवतो याचे कारण असे की आपल्याला जगायची इच्छा आहे तसे भगवंताच्या प्राप्तीची तळमळ असेल तर मनुष्य त्याचे नाम घेतल्याशिवाय राहणार नाही आधी श्रद्धा मग कृती आणि नंतर अनुभव असा व्यवहाराचा नियम आहे आपण त्याच मार्गाने जावे व्यवहारात तुम्ही एकमेकावर जेवढी निष्ठा ठेवता तेवढी जरी भगवंतावर ठेवली तरी भगवंत तुम्हाला खात्रीने समाधान देईल आगगाडीत ड्रायव्हरवर विश्वास ठेवून आपण स्वस्त झोप घेतो त्याचप्रमाणे भगवंतावर श्रद्धा ठेवून काळजी न करता आपण स्वस्थ राहावे ड्रायव्हर पेक्षा भगवंत नक्कीच श्रेष्ठ आहे परमार्थात अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही पण तिथे श्रद्धेशिवाय चालायचे सांगणारा कसाही असला तरी ऐकणाऱ्याची जर खरी श्रद्धा असेल तर त्या श्रद्धेनेच त्याच्या अंगी पात्रता येईल संतांच्या सांगण्यावर पूर्ण श्रद्धा ठेवावी अशी श्रद्धा असणे ही फार भाग्याची गोष्ट आहे खरे म्हणजे अशी श्रद्धा ज्याला लाभली तो लवकर सुखी झाला आज आपल्या ती नाही तर निदान आपण स्वतःशी प्रामाणिक बनूया आधी पुष्कळ चिकित्सा करून आपले ध्येय ठरवावे पण एकदा ते ठरले की मग निश्चयाने श्रद्धेने त्याच्या साधनात राहा आपण परमात्म्याजवळ मागावे की तू वाटेल त्या स्थितीत मला ठेव पण माझे समाधान फंगू देऊ नकोस माझा मी पणा काढून टाक तुझा विसर पडू देऊ नकोस तुला अमुक एक तुझ जवळ मागावे अशी इच्छा देऊ नकोस नामामध्ये दे प्रेम दे आणि तुझ्या चरणी सतत टिकू दे श्रद्धेशिवाय कधी कोणाला परमार्थ साधायचा नाही अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव की जय श्रीराम